छत्रपती संभाजी महाराज यांचा दैदिप्यमान जीवनप्रवास पुढीलप्रमाणे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावर जन्माला आलेला युगंधर म्हणजे शंभूराजा. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईविना पोरका झालेला बाळ म्हणजे शंभूराजा. वयाच्या नवव्या वर्षी चार हजारांची मनसबदारी स्वीकारणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या दहाव्या वर्षी आग्र्याच्या भेटीला जाणारा शिवपुत्र म्हणजे शंभूराजा. वयाच्या अकराव्या वर्षी पाच हजारांची मनसबदारी स्वीकारणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या तेराव्या वर्षी रायप्पाचा भर दरबारात सत्कार करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या चौदाव्या वर्षी महान बुधभूषण नावाचा सुसंस्कृत ग्रंथ लिहिणारा संस्कृत पंडित म्हणजे शंभूराजा. वयाच्या पंधराव्या वर्षी वेगवेगळ्या भाषेतील तीन महान ग्रंथ लिहिणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या सोळाव्या वर्षी दहा हजार सैनिकांचं नेतृत्व करणारा कुशल सेनानी म्हणजे शंभूराजा. वयाच्या सतराव्या वर्षी फोंडा किल्ला घेण्यासाठी शिवरायांना सहकार्य करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या अठराव्या वर्षी शिवरायांच्या गादीचा पहिला युवराज म्हणजे शंभूराजा. वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची जगातील पहिली पालखी देहू ते पंढरपूर ही पहिली वारी सुरू करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या तेविसाव्या वर्षी शिवरायांच्या गादीवर बसणारा दुसरा छत्रपती म्हणजे शंभूराजा. वयाच्या तेविसाव्या वर्षापासून बत्तीसाव्या वर्षापर्यंत इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच आणि मोगल या पाच सत्ताधाऱ्यांशी लढणारा म्हणजे शंभूराजा. आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी आणि स्वाभिमानासाठी, आपल्या धर्मासाठी आपल्या देहाचे बलिदान करणारा शूरवीर योद्धा म्हणजे शंभूराया. छत्रपती संभाजी महाराज की जय.
वैभवशाली इतिहासाचे, शूरवीरांच्या पराक्रमाचे, वैभवशाली इतिहासाचे, शूरवीरांच्या पराक्रमाचे, महाराष्ट्राचे दोन दाखले भूमीत या गाजे. एक छत्रपती शिवराय, दुसरे संभाजीराजे.